राज्यातल्या एकूण 11 मतदारसंघात आज शांततेत मतदान पार पडलं. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांनी पिंपरी गावठाण इथल्या नव महाराष्ट्र महाविद्यालयात मतदानाचा हक्क बजावला. तर मावळ लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सकाळी थेरगावच्या संचेती विद्यालयात आपला मतदानाचा हक्क बजावला. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव-पाटील यांनीही मतदानाचा हक्क बजावला. पुणे शहर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर आणि वंचित बहुजनचे उमेदवार वसंत मोरे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. भाजपा नेते प्रकाश जावडेकर, संजय काकडे, अभिनेते प्रवीण तरडे यांनीही मतदानाचा अधिकार बजावला.